नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांवर नवीन कामाची जबाबदारी टाकण्यात आलेली आहे आणि अंगणवाडी सेविकांना आपल्या अंगणवाडीमध्ये आणखी एका रजिस्टरची वाढ करावी लागणार आहे. राज्य सरकारने हा खूप महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. तर ते कोणतं रजिस्टर असणार, अंगणवाडी सेविकांना ते रजिस्टर कशा पद्धतीने ठेवण्यात यावं, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडीच्या, बघा मी प्रत्येक व्हिडिओ अंगणवाडीवरच टाकत असते. अंगणवाडीबद्दल येणारी नवनवीन अपडेट आणि महत्त्वाची माहिती आणि योग्य माहिती पाहण्यासाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, जळगावमधून एक न्यूज आपल्या समोर आलेली आहे. जिल्ह्यातील बघा, प्रत्येक जिल्ह्यातील बालकांचे आरोग्य उत्तम राहावे आणि बालवयातच त्यांच्या प्रकृतीशी संबंधित सूक्ष्म लक्षणांची नोंद नियमितपणे व्हावी यासाठी राज्य सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे आणि यापुढे प्रत्येक अंगणवाडीत बालसंगोपन रजिस्टर ठेवण्याचे निर्देशही जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांनी दिलेले आहेत. बघा, या रजिस्टरमध्ये बालकांच्या आरोग्याशी संबंधित लहान मोठ्या लक्षणांची नोंद अंगणवाडी सेविका करणार आहेत, ज्यामुळे बालकांना वेळीच उपचार मिळण्यास मदत होणार आणि ते निरोगी राहतील. जळगाव जिल्ह्यात एकूण 3436 अंगणवाड्या कार्यरत आहेत. या अंगणवाड्यांमध्ये बालकांच्या आरोग्याशी संबंधित विविध नोंदी आशा वर्कर आणि अंगणवाडी सेविका यांच्या माध्यमातून घेतल्या जातात. या नोंदी ग्रामीण भागातील बालकांचे आरोग्य सुधारण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरतात. तसेच बघा, बालकांमध्ये गंभीर आजारांची लक्षणे आढळल्यास त्वरित उपचार करणे सुद्धा शक्य होते. मात्र अनेकदा बालकांमध्ये दिसणाऱ्या छोट्या छोट्या लक्षणांकडे दुर्लक्ष केले जाते आणि याच लहान लक्षणांचे रूपांतर भविष्यात मोठ्या गंभीर आजारामध्ये होण्याची शक्यता असते. या व्यतिरिक्त राष्ट्रीय आरोग्य बाल स्वास्थ्य मिशन कार्यक्रमाअंतर्गत प्रत्येक बालकाचा गुगल फॉर्म भरण्यात येणार आहे. या डिजिटल प्रणालीमुळे प्रत्येक बालकाच्या प्रकृतीची अद्ययावत माहिती मिळवणे शक्य होणार आहे. जळगाव जिल्ह्यातील ग्रामीण आणि डोंगरी भागामध्ये लहान बालकांमध्ये कुपोषणाची समस्या मोठी आहे. बालसंगोपन रजिस्टर आणि गुगल फॉर्मच्या माध्यमातून लहान वयापासूनच बालकांच्या प्रकृतीसंबंधित सर्व माहिती संकलित केली जाईल. यामुळे कुपोषणाची लक्षणे दिसणाऱ्या बालकांवर तातडीने उपचार करण्यात मदत होणार आहे. त्यामुळेच बघा, आणि हे उपचार करण्यासाठी सुद्धा सोपे जाणार आहे, अशा विश्वाससुद्धा प्रशासनाने व्यक्त केला आहे. तर बघा, अशा पद्धतीने हे सर्व लहान बालकांचे जे कुपोषणाचे प्रमाण आहे ते कुपोषणाचे प्रमाण कमी करण्यासाठी अंगणवाडीमध्ये अंगणवाडी सेविकेंना बाल संगोपन रजिस्टर ठेवण्याची माहिती इथं देण्यात आली आहे. ही जळगावची न्यूज आहे, परंतु महाराष्ट्रातील प्रत्येक अंगणवाडी सेविकेंना आता हे रजिस्टर ठेवावे लागणार आहे, कारण की हे अंगणवाडी सेविकेंना बाल प्रशिक्षण सुरू झालेलं आहे, त्यामुळे बालसंगोपन रजिस्टरसुद्धा ठेवणे हे खूप महत्त्वाचे आहे. एकीकडे अंगणवाडी सेविका या सेविकेंचं मानधन वाढ झालेलं नाही, त्यांच्या कामाच्या तासामध्ये वेळ झालेली आहे, अशामध्येच अंगणवाडी सेविकेंना वारंवार त्यांच्या कामाच्या ह्याच्यामध्ये वाढ होत आहे, परंतु सेविकेंना त्यांचा जो महत्त्वाचा हक्क आहे, पेन्शन, ग्रॅज्युएटी हा जो त्यांचा महत्त्वाचा हक्क आहे, त्या हक्कसुद्धा बघा अजून अंगणवाडी सेविका ताईंना भेटलेला नाही. त्यामुळे सर्व स्तरावरून अंगणवाडी सेविका व मदतनीस या नाराज झालेल्या आहेत. बघा, येत्या 30 एप्रिल रोजी 30 एप्रिलला भरपूर अंगणवाडी सेविका व मदतनीस या एकाच वेळी रिटायर होणार आहेत आणि 1 मे पासून अंगणवाडीमध्ये पदोन्नतीची प्रक्रिया सुरू होणार आहे. म्हणजेच की ज्या मदतनीस आहेत त्यांना सेविका पद हे प्रमोशन भेटणार आहे, परंतु ज्या रिटायर होणार आहेत सेविका त्यांच्यासाठी अजूनपर्यंत कोणतीही तरतूद करण्यात आली नाही. त्यामुळे सेविका व मदतनीसमध्ये नाराजीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अशामध्येच राज्य सरकारकडून वारंवार अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांची कामं वाढवण्यात येत आहेत, त्यामुळे सेविका संतापलेल्या आहेत. अगोदरच अंगणवाडी सेविकेंना ऑनलाईन ऑफलाईन दोन्हीही माहिती ठेवावी लागत आहे, त्याच्यामध्ये अजून एका रजिस्टरची वाढ झालेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडीची योग्य माहिती आणि खरी माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर